श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. दहा एप्रिलला आहे स्वामींचा प्रकट दिन आणि तोपर्यंत आपल्याला एका झाडाला एक वस्तू अर्पण करायची आहे. कोणत्याही दिवशी किंवा दहा एप्रिलच्या दिवशी म्हणजे स्वामी प्रकट दिनादिवशी तुम्ही ही वस्तू या झाडाला अर्पण करू शकता, ज्यामुळे आपल्या मनोकामना ज्या आहेत तर त्या पूर्ण होणार आहेत. हा वृक्ष जो आहे तर तो एकवीस गुणांनी परिपूर्ण असा वृक्ष मानला जातो. तसेच प्रभू विष्णूंनी या वृक्षाला आशीर्वाद दिला होता की या वृक्षाला सदैव फळे येतील. तसेच जो कोणी या झाडाची पूजा करेल आणि ही पूजा भक्तिभावाने मनापासून करेल तर त्याच्या कोणत्याही ज्या मनोकामना आहेत तर त्या पूर्ण होतील. तसेच या झाडाचे दर्शन केल्याने उग्रता शांत होईल आणि या झाडाला जर आपण नियमित प्रदक्षिणा घातल्या तर अपत्य प्राप्ती होईल. तर असं वरदान जे आहे तर ते श्रीहरी विष्णूंनी दिलेले आहे. तसेच या झाडाच्या पूजेमुळे आपले जे काही जन्मजन्मांतरीचे पाप आहे तर ते नष्ट होते आणि आपल्याला इच्छित असे फळ मिळते. आणि स्वतः दत्तगुरूंनी सुद्धा या झाडाखाली उपासना केली होती. तसेच स्वतः दत्तात्रय गुरूंनी देखील नृसिंह मंत्राची जी काही उपासना आहे तर ती याच झाडाखाली केली होती. आणि असे हे झाड म्हणजे औदुंबर वृक्ष म्हणजेच उंबराचे झाड. तर या उंबराच्या झाडाला आपल्याला एक वस्तू अर्पण करायची आहे. औदुंबराच्या झाडाखाली जर आपण एका ब्राह्मणाला जेवायला घातले तर अनेक ब्राह्मणांना अन्नदान केल्याचे फळ आपल्याला मिळत असते. तसेच जो कोणी औदुंबराला मंदगतीने प्रदक्षिणा घालतो तर त्याला खूप पुण्य जे आहे तर ते प्राप्त होत असते. या झाडाखाली बसून जर आपण निर्मळ मनाने जप केला तर याचे सुद्धा अनंत पटीने फळ आपल्याला मिळत असते. तसेच भयंकर रोग जे आहेत तर ते बरे होण्यासाठी औदुंबराला एक लाख प्रदक्षिणा घातल्या जातात. औदुंबर वृक्षतळी निर्मळ मनाने एकचित्ताने एकादशनी रुद्र केला असता अतिरुद्र केल्याचे फळसुद्धा प्राप्त होत असते. तसेच या झाडाच्या सावलीमध्ये जपानुष्ठान केल्याने आध्यात्मिक ज्ञानाची प्राप्ती होते आणि जपाचे अनंतपटीने फळ मिळत असते. औदुंबर वृक्षाची सेवा केली, पूजा केली तर धन, धान्य, संपत्ती, आरोग्य आणि सर्व प्रकारचे ऐश्वर जे आहे तर ते प्राप्त होत असते. परंतु आपल्याला या सर्व गोष्टी करताना श्रद्धा ठेवून करायच्या आहेत. तर दहा एप्रिलला स्वामींचा प्रकट दिन आहे आणि आपल्याला माहीत आहे की स्वामी महाराज जे आहेत तर ते दत्तगुरूंचेच एक अवतार आहेत आणि दत्तगुरूंच्या सर्व अवतारांपैकी विशेष अवतार म्हणजे हे श्री स्वामी आहेत आणि म्हणूनच आपल्याला या औदुंबर वृक्षाला एक वस्तू जी आहे तर ती अर्पण करायची आहे. हिंदू धर्मामध्ये वड, पिंपळ हे वृक्ष पूजनीय मानले जातात आणि त्याप्रमाणेच औदुंबर वृक्ष जो आहे तर तो सुद्धा एक दैवी वृक्ष मानला जातो. नवग्रहांपैकी एक शुक्रग्रह आहे आणि या शुक्रग्रहाचे जे राज्य आहे तर हे राज्य या झाडावरती मानले जाते. औदुंबर वृक्षाची पाने, फळे, मुळे यांचा वापर हा आयुर्वेदामध्ये होतोच, पण ग्रहामुळे होणारे दोष सुद्धा दूर होत असतात. तर अशा या औदुंबर वृक्षाला आपल्याला एक वस्तू अर्पण करायची आहे. दहा एप्रिल स्वामींचा प्रकट दिन आहे. या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. आपल्याला माहीत आहे की स्वामी जे आहेत तर ते दत्तगुरूंचे एक अवतार आहेत आणि दत्तगुरू जे आहेत तर ते ब्रह्मा, विष्णू, महेश तर या त्रिमूर्तीचे एक स्वरूप आहेत. सकाळी लवकर उठून आपल्याला स्वामींची वगैरे पूजा करायची आहे आणि दिवसभरामध्ये तुम्ही तुमच्या वेळेनुसार किंवा तोपर्यंत तुम्ही कोणत्याही एका दिवशी, तुम्हाला जरी दहा एप्रिलला शक्य होणार नसेल, तुम्ही कुठे बाहेरगावी जाणार असाल तर तुम्ही दहा एप्रिलच्या अगोदरसुद्धा ही जी वस्तू आहे तर ती उंबराच्या झाडाला अर्पण करू शकता. एखाद्या गुरुवारी जर आपण हा उपाय केला तर अतिशय उत्तम. तुमची देवपूजा वगैरे झाल्यानंतर लगेच तुम्ही हा उपाय करा किंवा दिवसभरात तुमच्या वेळेनुसार तुम्ही हा उपाय करू शकता. परंतु फक्त आपल्याला दुपारी बारा ते साडेबारा या वेळेमध्ये हा उपाय करायचा नाही. या उपायासाठी एका तांब्यामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे आणि त्यासोबतच आपल्याला चमचाभर कच्चे दूध हे सुद्धा टाकायचे आहे किंवा तुम्ही तांब्याभर पाणी सेपरेट घ्या आणि हळद दूध तर असं सेपरेट सुद्धा घेऊ शकता. यानंतर आपल्याला एक तुपाचा दिवा घ्यायचा आहे आणि हे सर्व साहित्य घेऊन आपल्याला यासोबतच थोडेसे तांदूळ सुद्धा घ्यायचे आहेत आणि उंबराच्या वृक्षाजवळ जायचं आहे. तेथे गेल्यानंतर सर्वप्रथम थोडेसे तांदूळ किंवा फुलांच्या पाकळ्या ठेवून त्यावरती आपल्याला दिवा ठेवायचा आहे आणि दिवा जो आहे तर तो प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला हळदी कुंकू अक्षता फूल अर्पण करायचं आहे आणि यानंतर आपण जे तांब्याभर पाणी आणलेलं आहे तर हे पाणी उंबराच्या झाडाला अर्पण करायचे आहे आणि यानंतर तुम्ही चिमूटभर हळद आणि चमचाभर कच्चे दूध हे अर्पण करू शकता किंवा त्या पाण्यामध्येच हळद आणि दूध घालून एकत्रच हे सर्व साहित्य अर्पण करू शकता. आणि यानंतर आपल्याला अजून एक वस्तू अर्पण करायची आहे आणि ते म्हणजे आपल्याला पिवळे तांदूळ अर्पण करायचे आहेत. हळदीच्या साहाय्याने आपल्याला पांढरे तांदूळ पिवळे करून घ्यायचे आहेत आणि हे अर्पण करायचे आहेत. आणि हे तांदूळ अर्पण करताना तुम्हाला स्वामी महाराजांचं स्मरण करायचं आहे. तुमची जी इच्छा आहे तर ती मनोमन त्यांना सांगायची आहे. तसेच तुम्ही पिवळी मिठाई सुद्धा अर्पण करू शकता किंवा पिवळे वस्त्र तुम्ही एखाद्या व्यक्तीला या झाडाखाली दान स्वरूपात देऊ सुद्धा शकता. आणि या सर्व वस्तू अर्पण करून झाल्यानंतर अगरबत्तीने धूपदीपाने आपल्याला ओवाळायचं आहे आणि यानंतर आपल्याला अकरा प्रदक्षिणा औदुंबर वृक्षाला घालायच्या आहेत. आणि या प्रदक्षिणा घालताना तुम्हाला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ हा जो मंत्र आहे तर तो म्हणायचा आहे. तुमची मनोकामना जी आहे तर ती स्वामी महाराजांना सांगायची आहे आणि ती पूर्ण व्हावी तर अशी प्रार्थना करायची आहे. या दिवशी बरेच जण केंद्रामध्ये जातात, तुम्ही सुद्धा जर जात असाल, जवळपास केंद्र असेल तर तेथे सुद्धा आपल्याला औदुंबर वृक्षाला आवर्जून प्रदक्षिणा घालायच्या आहेत. तुम्ही एकशे आठ प्रदक्षिणा सुद्धा घालू शकता, परंतु कमीत कमी अकरा प्रदक्षिणा तरी घालायच्या आहेत. आणि घरी येताना झाडाच्या खोडाजवळची थोडीशी माती घरी आणायची आहे. एका प्लेटमध्ये ही माती ठेवून देवघरासमोरच आपल्याला त्या मातीला हळदी कुंकू, अक्षता, फूल अर्पण करून धीप दीप धूप दीपाने ओवाळून आपल्याला त्या मातीची पूजा करायची आहे. आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही ज्या दिवशी हा उपाय कराल त्याच्या दुसऱ्या दिवशी तुम्हाला ही माती तुमच्या कुंडीमध्ये किंवा एखाद्या झाडाखाली ठेवायची आहे. तर अशा प्रकारे साधा सोपा उपाय आहे. या उपायामुळे स्वामी महाराजांचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात, दत्तगुरूंचे भरभरून आशीर्वाद मिळतात आणि आपल्या आयुष्यातील जी काही संकटे आहेत, दोष आहेत तर ते नष्ट होतात.